मुख्याध्यापक BD Kamble sir, या शाळेचे सन्माननीय SR Patil sir, NS Patil sir, DS Patil sir, ह्या विभागामध्ये ज्यांनी कार्यक्रमाचं आयोजन केले ते सन्माननीय आमच्या पक्षाचे प्रमुख आदरणीय अविनाशजी शिंदे, शिवसेनेचे आमचे सन्माननीय दुसरे तालुका प्रमुख कृष्णाजी ठाकरे साहेब, ह्या विभागाचे उपतालुका प्रमुख थॉमसभाई डिसोजा, तालुक्याचे आमचे सर्वांचे मार्गदर्शक तालुका संघटक आदरणीय बचाराम गुरु साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे ज्यांनी आताच मनोगत व्यक्त केले ते सन्माननीय आमचे सहकारी मित्र जयवंत वायदंडे, ह्या विभागाचे शिवसेनेचे आमचे प्रमुख धडाडीचे युवा नेते शरद वैराट, शाखा प्रमुख संदीप देसाई, उपशाखा प्रमुख कृष्णात पाटील, पांडुरंगभाई जयवंतराव दिगंबर पाटील, सुनील पाटील, नामदेवराव देसाई, पांडुरंग पाटील, रंगराव पाटील, ह्या ठिकाणी व्यासपीठावर असणारे सर्व सन्माननीय उपस्थित असणारे सर्वच ह्या ठिकाणी ह्या गावातील सर्व शिवसेनेचे प्रमुख मित्र, भगवा सप्ताह आणि भगवा सप्ताहानिमित्त एक छोटीशी आपणाला भेट आणि वृक्षारोपण अशा पद्धतीचा कार्यक्रम ह्या ठिकाणी शिवसेनेने हाती घेतला. आणि मग सर नाधवडेची शाळा का निवडली आणि मग इथंच पहिल्यांदा आम्ही का आलो हे थोडंसं मला सांगायचं. शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी गेल्या 4 दिवसापूर्वी ह्या ठिकाणी मुंबईतून भगवा सप्ताहाचा उद्देश सांगितला आणि ह्या ठिकाणी विभागाविभागामध्ये जाऊन सर्वसामान्य माणसांच्या न्याय हक्काची लढाई करा. ज्या ठिकाणी अनेक शाळांमध्ये ज्या ठिकाणी अनेक त्या ठिकाणी चांगले गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार करा, त्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करा आणि ह्या ठिकाणी मतदारसंघामध्ये विकास कामं ज्या पद्धतीने उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना ज्या ज्या पद्धतीने केली ती प्रसारित करा, अशा पद्धतीची भूमिका घेऊन हा भगवा सप्ताह आपण साजरा केला. आणि मग मला कांबळे सर या ठिकाणी आनंद वाटला की मित्र बुधराड शिक्षण संस्थेमधले हे जे नाधवड्याचं हायस्कूल आहे ह्या शाळेचा मित्र मी पाचवीपासून विद्यार्थी आणि पाचवीपासूनचं सगळं शिक्षण तर या ठिकाणी माझं कडगाव हायस्कूलमध्ये झालं आणि कडगाव हायस्कूलमध्ये नंदू सर ह्या ठिकाणी ते कॉलेज संस्थापकांच्या पलीकडे जाऊन त्या कॉलेजमध्ये कॉलेज पाचवीपासून ते ज्या आता कॉलेजपर्यंत सगळ्या शिक्षकांना सर विचारा, त्या सगळ्या कॉलेजला माझी सातत्यानं मदत असते. म्हणजे कॉलेज बऱ्यापैकी माझ्यावर चालतंय कडगावचं. त्यामुळं सुरुवातच अशी झाली की बुजरड शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरवाचा सत्कार करावा अशी भूमिका या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्यानंतर मला समाधान वाटलं.
कारण गेल्या अनेक वर्षे मी अनेक शाळा बघितल्या, पण शिक्षणाचा दर्जा, शिक्षण विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं घडवायचं, विद्यार्थ्यांच्याकडनं अभ्यास कसा करून घ्यायचा, अभ्यास केल्यानंतर त्यांच्या पालकांना त्या विद्यार्थ्याच्या बद्दल चांगलं कसं सांगायचं, त्याचं वाईट गुण कधी सांगायचं, अशा पद्धतीने भुदरगड शिक्षणामध्ये काम केलं जाते गेल्या अनेक वर्षांनी मी बघतो. आणि ह्या आमच्या लहान मुलांच्यापासून सगळे आमच्या भागातली शरद मुलं असतील ती त्या भुदरगड शिक्षण संस्थेमध्ये आहेत आणि त्या विभागातले कामे असतं. अनेक विद्यार्थी, पालक हे आम्हाला विचारून त्या ठिकाणी मुलं घालतात. अशा पद्धतीचं आमचं काम त्या भुदरड शिक्षण संस्थेच्या बाबतीत. म्हणून आपल्याला आनंद वाटतो की भविष्य काळामध्ये मित्रांनो, ज्या पद्धतीनं आपले आई वडील काबाड कष्ट करून आपल्याला शाळेमध्ये घालतात आणि मग शाळेमध्ये घातल्यानंतर आपण टिंगल टवाळी करण्यात वेळ न घालवण्या.